आताच्या घडीची ब्रेकिंग बातमी हाती आली आहे. अकोले तालुक्यातील हिवरगाव आमरे येथे अवैध वाळू चोरी करून वाहतूक करणाऱ्या वाळू माफियांच्या अकोले पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. आज दुपारी अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली अकोले पोलिसांनी ही कारवाई केली आहे. गुप्त बातमी मिळाल्यानंतर पोलिसांनी छापा टाकत एक ट्रॅक्टर, एक जेसीबी, ट्रॉली आणि रेती मिळून जवळपास 7.75 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तर जेसीबी चालक आणि त्याचा साथीदार नामे यश गौतम गोसाळे आणि संदीप रमेश वाकचौरे यांना ताब्यात घेऊन पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांच्या कारवाईनंतर अकोले तहसील कार्यालयाच्या पथकानं देखील हिवरगाव आमरे गाव हद्दीत वाळू साठा जप्त करून पंचनामा केला आहे. याबाबत तलाठी आप्पांना संपर्क साधला असता कोणताही संपर्क होऊ शकला नाही. अकोले तहसीलच्या पथकाने किती वाळू ताब्यात घेतली हे अद्याप समजू शकले नाही. आज दिनांक न्यूज ब्युरो.
मी मोहन बोरसे, पोलीस निरीक्षक, अकोले पोलीस स्टेशन. आज रोजी दुपारी आम्ही आमच्या कक्षात असताना मला गुप्त बातमीदारामार्फत बातमी समजली की हिवरगाव आमरे येथे काही इसम वाळू चोरी करत आहेत. अशी खात्रीशीर बातमी समजल्याने आम्ही आमच्या कक्षामध्ये PSI Khanbadle तसेच इतर पोलीस पथक बीट अंमलदार यांना बोलावून घेतले आणि ज्या ठिकाणी ही अवैध रेती वाहतूक चालू आहे त्या ठिकाणी पाठवलं. त्यानंतर त्यांनी तिथं जाऊन पाहणी केली असता तिथे छापा मारला. छापा मारल्यानंतर त्यांना एक लाल रंगाचा ट्रॅक्टर आणि एक पिवळ्या रंगाचा JCB असे दोन वाहन तिथे मिळून आले. त्यानंतर त्यांनी ते सदर वाहन आणि पोलीस JCB तसेच ते दोन्ही इसम चालवणारे यांना पोलीस स्टेशनला आणलं. त्यानंतर आम्ही त्यांच्यावर रितसर कायदेशीर गुन्हा दाखल केला. त्यामध्ये आम्ही BNS 303 नुसार कलम लावलेले आहेत आणि 2 लाखाचा ट्रॅक्टर, 75,000 रुपयाची ट्रॉली, नंतर 5 रुपयाची रेती आणि 5 लाख रुपयाचा JCB असं आम्ही एवढा जवळपास 7,75,000 म्हणजे 7.75 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. आणि सदर कारवाई करताना हे दोन्ही इसम म्हणजे यश गौतम घोसाळे तसेच संदीप रमेश वाघचौरे यांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्यावर आम्ही पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत.